रावण त्याचे करावया निर्धरण सावधान बैसला.
हो, आता राजा रावण इंद्रजिताचा त्या ठिकाणी गर्भहरण झालेला आहे आणि आता कोण कोणते वीर आणि हनुमानजी बरोबर युद्ध करण्यासाठी पाठवू लागलेला आहे, त्यांची नावं सांगू लागले, ऐका बरं.
गेला देखोनी हनुमंत मीच करुणी वीर समस्त आणि घायाळ कुंतत नगरांत निघा.
हो, ज्यावेळेस असणार हनुमानजी गेले हे त्या वानर मंडळीला, त्या राक्षसांना कळलेलं आहे. पुन्हा असणार त्यांनी काय केलं होतं, जीवाची भीती ना, प्रत्येकाला जीवाची भीती आहे. काही जण असणाऱ्या भीती योगे मीच घेऊन खाली पडलेले होते, पण हनुमानजी गेले त्यांच्या लक्षात आलं, पुन्हा सावध झाले, आपल्या लंकेकडे निघाले म्हणतात.
विरी घेतले गाय मारे रावणाचे सभे माजारे म्हणती पळारे पळारे रणी वानरे मरते.
अहो, भीती, मरणाची भीती जर उत्पन्न झाली, आपण म्हणतो ते झोपीत नाही, तशा प्रकारे हे राक्षस आणि त्या ठिकाणी गेल्याबरोबर रावणाच्या सभेमध्ये आला रे आला रे आला रे, अशा प्रकारे कोण आला, हनुमान आला, अशा प्रकारची भीती उत्पन्न झालेली आहे.
रावण बापुळे ते किती हितीना डोबे मारुती सेनाने ट्रेने नेले भस्मांती कैल शांती लंकेची.
रावण बापुळे ते किती, अवे रावण 10 तोंडाचं किडू किती म्हणले, राजा रावणाला हनुमानजी संपवतील आणि सगळ्या लंकेची राख रांगोळी करतील बोलू लागले.
समस्त सैन्य केली बाहेरी बोंब सुटली घरोघरी कळकळती नरगर नारी लंका पुर्या का.
सगळ्या लंकेमध्ये आकांत मारलेला आहे, प्रत्येक घरोघराच्या ठिकाणी नर आणि नारी सगळेजण कळकळ करू लागले. म्हणजे आता या लंकेचं काही करणं नाही आहे, सगळी लंका आणि मारुत्र्या भस्म केल्याशिवाय राहत नाही.
समर रावणाची चोरी चोरून या परनारी केली राक्षसाची मोहरी मारा मारी वानरे.
आज कसं असतं महाराज, एखाद्या राजानं केलं सगळ्या प्रजेला भोगावं लागतं, एखाद्या कुटुंब कर्त्यानं केलं कुटुंबाला भोगावं लागतं, या राजानं केलं आणि प्रजेला भोगायचं आलेलं आहे, अशा प्रकारे लोक बोलू लागले आहेत.
रणी रावणे मारिता लंका लोके स्वस्थ होता करविले इंद्रजिताच्या घाता रणी हनुमंता खवळो.
हो, उगाच उगा म्हणले, कारण का एखादा भला मोठा साप जाऊ लागलेला आहे आणि त्याच्या सेफ्टीवर पाय द्या, तो जसा खवळतो विनाकारण या मारुत्याला खवळलेलं म्हणले का आपल्या मुलाला त्याच्याकडे पाठवून, अशा प्रकारे जे शहाणे राक्षस होते राजा रावणाकडचे ते बोलू लागलेले आहे.
करिता कयाचा कैवार रणी मारविला ज्येष्ठ कुमार होम करिता निशाचर दशवक्त्र हळबळे.
ओ राजा रावणाचा आवडता मुलगा अखया याला मारलेला आहे, म्हणून त्या अखयाच्या कैवारार्थ 14,000 बनकर, 80,000 किंकर, जम्मू माळी प्रस्थ प्रधानाचा मुलगा यांना मारलं. यांचा सूड घेण्यासाठी त्या असणाऱ्या इंद्रजिताला पाठवलं आणि नसलेला विघ्न लंकेवर उडावून घेतला.
इंद्रजीत मेला किंवा तिथं कोणी न सांगती माझं तेने गजरजिला रंगानाथ केला रणघात वानरे.
ओ म्हणले विचारू लागला सेवकांना, काय झालंय, कोणीतरी जाऊन बघूया. अरे इंद्रजित जिवंत आहे का मेलाय, इंद्रजिताचं काय झालंय हे लवकरात लवकर बातमी मला सांगा. अशा प्रकारची राजा रावणाची विनंती आहे.
इंद्रजित मारिला रणी तरीच मारिला वीरसेनी, आरे तो जरी असता सावधानी कपी कैसेनी मारिता.
ओ अरे जर असणारा इंद्रजित रणांगणावर असता तर दुसरं सैन्य मेलं नसता. मग इंद्रजिताच काय बरं वाईट झालंय का, काय झालंय या ठिकाणी मला समाचार कोणी सांगितलेला नाही आहे. माझा मुलगा बलाढ्य आहे, तो जर त्या ठिकाणी असताना या ठिकाणी असे वीर मेले नसते.
राक्षस भीती कपी भुत्याची आरे बुद्धी वकिले बेताची तेथे कायची ओळखी.
आव म्हणले आता जायचं कसं राजे सरकार, आमच्या वानराचं शेपूट लई बेकार आहे ना महाराज, काय सांगावा. आम्ही जर जायचं म्हणलं तर ते तिथं जाऊ देत नाही आहे. अतिशय वाईट अशा प्रकारची शेपटी आहे आणि घात केल्याशिवाय राहत नाही, काय करावा.
रणी मला ज्येष्ठ दूत रावण मुखी धुळ घालीत काही मुखी शंक करीत आक्रदंत अति दुःखे.
अतिशय दुःख असणाऱ्या राजा रावणाला झालेला आहे. भाती घेऊ लागला, तोंडात घालू लागला. मोठा मुलगा असणारा इंद्रजिता आणि असणारा मरण पावलेला, त्या काही करावं, काय झालंय त्याचं कळत नाही आहे. अशा प्रकारे शोक असणारा राजा रावण करू लागला.
दुःखे गडबडा लोळे न केस सुटले मोकळे न अश्रुद्रवती शंती डोळे न पिटी कपाळी आती दुःखे.
आता शोक म्हणल्यानंतर काय, डोक्यावरचा मुकुट पडला, केस मोकळे सुटलेला आणि तोंडावरती असणारा मारून घेऊ लागलेला आहे. अशा प्रकारे शोक राजा रावण करू लागला.
इंद्रजिताचा केला घात रमीना तो हनुमंत वानरे नाचले पुरुषा लंका आती.
काय करावं आता, काय करावं. इंद्रजिताचा घात त्यांना. आणि या वानराच्या पुढं कोणाचं काही चालत नाही बाबा, काही करावं. राजा रावण मनाच्या ठिकाणी विचार करू लागला, शोध करू लागला, आता काही करावं, कसं करू बोला.
ब्रह्मयाने सांगितले मन पासी गळा बांधून या वानराची इंद्रजिताने रात्रभरती असे त्याच्याशी केली आले.
अहो ब्रह्मदेव माझा आजोबा, त्यानं पण खोटं सांगितलं. काय सांगावं महाराज, त्यानं सांगितलं होतं गळ्याला बांधून वानराच्या इंद्रजित घेऊन येईल, पण हेही खोटं झालं. आता विश्वास तरी कोणावर ठेवावा? ब्रह्मदेवाचं बोलणं खोटं झालं.
पाचारोनी चतुरान त्यासी पुसे दशानन इंद्रजिताने कपी बांधून ते तू वचन सत्यवान.
अहो ज्याच्या हातामध्ये सगळे सूत्र होते महाराज. आता बघा, थोडस गावचा सरपंच असला त्याच्या बरेच लोक ऐकण्यात असते, आणि याच्या हातात सगळं सार्वभौम सत्ता होती. स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळे 33 कोटी देव त्याच्या बंदीमध्ये होते. नवग्रहाच्या पायऱ्या केल्या होत्या. जो विधाता ब्रह्मदेव सत्यलोकीचा, त्याला बोलावून घेतला. म्हणले तुम्ही सांगितलं असं आणि झालं असं कसं काय, म्हणून त्या ब्रह्मदेवाला विचारू लागला.
आम्ही तव तुझिया संतती तुझे निवरणे जातुगे क्षिती मज भेटवे पुत्र संतती चरण करते वंदिले.
ओ पुन्हा त्या ब्रह्मदेवाचं दर्शन घेतलं महाराज आणि बोलू लागला राजा रावण, अरे तू असताना माझा वडील पोलस्ती आणि तू त्याचा वडील आहेस महाराज. म्हणजे ब्रह्मदेवाचा नातू राजा रावण. बघा, कुळामध्ये जर चांगला जन्माला आलं तर 42 कुळाचा उद्धार करतं, आणि एखादं जर वाईट जन्माला आलं 42 कुळा नरकात घालतं. अरे असताना मी आमचा तुमचा जवळचा आहे, तुमच्या कुळामधला आहे, माझा मुलगा जिवंत मला आणून दे. ब्रह्मदेवाला बोलू लागलेला.
इंद्रजिताच्या निरव संत तुझे रानवेगा दूता करीतो कपी राक्षस गाता त्याची सर्वता नवंतवे.
ओ कारण का या राक्षसाचा घात या वानराने केलेला आहे, तरी या वानराला मारण्यासाठी इंद्रजिताला शक्ती दे, नाही तर काय बरं होईल, अशा प्रकारे ब्रह्मदेवाला बोलू लागलेला आहे.
मीच जावनी अशोक वना इंद्रजिताची विवंचना समूळ दानुनी आत्मना मग दशानना सांगे.
हो त्यावेळेस असणारा स्वतः ब्रह्मदेव म्हणले काय झालं आता मी स्वतः जातो बघतो आणि तुम्हाला सांगायला येतो. आता दुसरा तर कोणी वीर नाहीये, त्या साऱ्या हनुमानजीच्या धाकानं त्या अशोक कोणाकडे कोणी जात नाहीये. म्हणले मी जातो आणि बघून येतो.
इंद्रजित मेला किंवा जित गेला पुसे लंकानात वानरे गांधीला अद्भुत आहे तो गुप्त म्हणे
हो, ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणले राजे सरकार चिंता करू नका, इंद्रजिताला मारलेलं नाही म्हणले वानरानं, तो विवरामध्ये गुप्त लपून बसलेला आहे, त्याच्यामुळे तुमचा माझ्यावर तर विश्वास आहे ना, अशा प्रकारे तो असणारा ब्रह्मदेव सांगू लागलेला आहे.
ऐसे सांगून लंकापती वनालीला प्रजापती ब्रह्मा देखोनी मारुती घातली तिथे लोटांगण लोटांगण.
ओ ब्रह्मदेवाला स्वतः सोबत घेतला आणि त्या अशोक वनाच्या ठिकाणी जिथं हनुमानजी होते तिथं राजा रावण आणि ब्रह्मदेव आलेला आहे. ब्रह्मदेवाला बघितल्याबरोबर मारुत्याने साष्टांग प्रणिपात केला.
पुसे ब्रह्मया प्रती ऐसी आवडी आहे तिथे, तू कोणी रावणाची शक्ती करावी ख्याती लंके.
ओ ब्रह्मदेवाला हनुमानजींनी सांगितलं, म्हणले महाराज ब्रह्मदेवा, माझ्या मनामध्ये एकच इच्छा आहे, आता या राजा रावणाकडे किती शक्ती आहे, किती सैन्य आहे आणि किती असणारे काय करतो, याच्या शक्तीचं बळाचं मोजमाप मला घ्यायचं आहे.
ब्रह्मा सांगे हनुमंतासी इंद्रजित तुझे न्यावयेसी, अरे लपलासी विवर प्रदेशी मी त्यापाशी जातसे.
हो, ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणले त्या ठिकाणी मी असणारा ज्या विवरामध्ये आणि स्वतः इंद्रित लपलेला आहे त्याची भेट घ्यायला जातोय, अशा प्रकारे हनुमानजीला ब्रह्मदेवाने सांगितलं.
इंद्रजिताचे कर संपुटी ब्रह्मपास मानवलिया कंठी, यावे रावणाच्या भेटी लंका त्रिकुटी करणार.
हो, म्हणून असणारा माझं बोलणं म्हणले तुम्ही दुसऱ्याचं ऐकणार नाहीत. ब्रह्मदेव म्हणले मी स्वतः पाश देतो आणि त्या पाशामध्ये इंद्रजिताच्या हातून बंधन व्हावं आणि तुम्ही असणारा लंकेकडे यावं बरा.
म्हणे इंद्रजिताचे हाते सर्वता नामाने फास बंधनाते, ब्रह्मदेवा तुझे निहाते ब्रह्मबंधाते मानी.
अहो याला म्हणतात सद्भक्ता, ज्याची खरी सेवा महाराज त्याच्या काय भय जीवा. जो अनन्य भावाने प्रभू रामचंद्राची सेवा करतो त्याला भिण्याची काय गरज आहे. स्वतः हनुमानजी म्हणले या राक्षसाच्या हातानं इंद्रजित नव रावण नव त्याचा बाप येऊ ना, त्याच्या हातानं मी कधीच बांधणार नाही आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही जर बांधलं ना तर मी बांधतो, या इंद्रजिताच्या हातानं पाशामध्ये अजिबात नाही आहे.
ब्रह्म म्हणे शेतीगडे माझे हाती वाले कोरे हनुमंत पाच बंधनी पडे रावणा पुढे देवा बया.
हो, लगेच ब्रह्मदेवाने सांगितलं, हे म्हणले रावणा, मुलाच्या हातानं हे काही पाशबंधामध्ये अडकणार नाहीये. मी बांधून देतो आणि घेऊन जायचं काम तुम्ही करावा.
रणी वानरा देवनिया पाठी पळता विवरा त्या संकटी इंद्रजिताची चिंता मोठी लागली पोटी.
हो, पण त्या ठिकाणी इंद्रजिताला मनाच्या ठिकाणी शरीरामध्ये धाकधूक धाकधूक होऊ लागलं महाराज. मला यानं बांधून जायला हे खरे, पण हे जर सुटलं मला तर काय करील वाटलं, आता मला काय जीवन ठेवील का? अशा प्रकारे इंद्रजिताचं मन धाकधूक होऊ लागला.
गांधी रे माकडे काय मुख धावू रावणा पुढे इंद्रजित खळखळा रडे अति.
काय करावं इंद्रजित म्हणू लागला, हे पाले खाणार वानर, पण यानं मला गांधलाय त्रास दिलाय. अहो, ज्यानं 33 कोटी देवाचा राजा इंद्र याला बांधून आणलं, अशा या इंद्रजिताची फजिती एका पाले खाणाऱ्या वानराने करावे काय म्हणून बापाकडे जाऊन तोंड दाखवावा.
रणी येता मरण तरी पावत ग्रंथ कल्याण वाचण्याचे फळ कोण काळे वदन ती लोकी.
रणांगणाच्या ठिकाणी मेलो असतो तर बरं झालं असतं. आता जगून तरी काय उपयोग? अपयश आला आणि अपयश हे मरणापेक्षा वाईट असता, असा इंद्रजित मनाच्या ठिकाणी विचार करू लागला.
नावाची ही ख्याती तीही लोकी माझी या कीर्ती कीर्ती तोची झाली अपकीर्ती रणी मारुती नाटोपे.
हो, त्या ठिकाणी स्वतः असणारा आणि इंद्रजित नावाच असणारा जे राक्षस आहे महाराज, एका वानरानं त्याला सडोकी पोळो करून सोडलेला आहे. त्याच्यामुळं मनाच्या ठिकाणी कसं असतं बघा, एकदा भीती घेतली ना, एखादं जनावर असू द्या, माणूस असू द्या, तिथून जायचं आणि त्याला काही दिसावं, एकदा ते भेले की पुन्हा जातच नाही. तसं भय या इंद्रजिताच्या मनाच्या ठिकाणी आहे.
केवळ पाले खाईल आम्ही निरे महावीर रणी जिंकवे वानर लज्जा थोर मजमा.
आम्ही कोण राक्षस, खाऊ नाही ते खाणारे, अशा प्रकारचे पिऊ नाही ते पिणारे, पण हे वानर झाडाचे पाले फळ खाणार, यानं आज माझी फजिती करावी. इंद्रजित स्वतः मनाच्या ठिकाणी विचार करतो.
काय वदन लज्जानुवृत्ती अरे मरण ने माझे वरदयुक्ती आ इंद्रजित पडता चिंतावृत्ती तव ब्रह्मयुक्ती आठवली.
हो, अशा प्रकारची चिंता इंद्रजिताला लागलेली आहे. मला काळा तोंड झाला होता, इथून पुढे माझ्या तोंडाला आणि या ठिकाणी.